नगरी तास बातम्या आणि काही सरस्वती गारमेंट्सच्या माध्यमातून ग्रामीण महिलांना स्वयंरोजगाराची चांगली संधी उपलब्ध करणार उच्च व हो तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील गार्मेंट्सच्या विविध कामांचा आढावा सरस्वती गारमेंटच्या माध्यमातून ग्रामीण महिलांना स्वयंरोजगाराची चांगली संधी उपलब्ध होणार असून शासन स्तरावरून जे सहकार्य लागेल ते आपण देऊ असं प्रतिपादन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी केले खानापूर तालुका भूदरगड इथं घेतलेल्या फॅशन डिझाईन कोर्सच्या प्रमाणपत्र वितरण प्रसंगी ते बोलत होते कार्यक्रमात संजली पाटील विद्या प्रवीण सिंह सावंत प्रमुख उपस्थित होते यावेळी मंत्री पाटील यांनी गारमेंटच्या विविध कामांचा आढावा घेतला नामदार पाटील पुढे म्हणाले की महिला सक्षम झाल्यानंतरच घराची ही उन्नत्ती होते, तमा चा उन्नती होते त्यामुळे महिलांना स्वावलंबी बनविणे आपलं कर्तव्य आहे राज्य वाहतूक आघाडी उपाध्यक्ष प्रवीण सिंह सावंत म्हणाले की चंद्रकांत दादांनी महिलांच्या उन्नतीचा ध्यास घेतला असून जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत यावेळी नामदार पाटील यांचे स्वागत पार्थ सावंत यांनी केले तर कार्यक्रमास दादा पाटील अंजली पाटील प्रवीण सिंह सावंत विद्या सावंत वृंदा घाडगे पार्थ सावंत दत्ता चव्हाण दत्ता पाटील सुशांत मगदुम स्वप्नील मांगले सुभाष सुतार युवा पाटील संजय रेडेकर सागर नाईक कृष्णा त मोरे रमेश मारे सुरेश पाटील उपस्थित होते गारगोटी खानापूर इथं सरस्वती गार्मेंट्सच्या भेटीप्रसंगी उच्च व शिक्षण मंत्री दादा पाटील प्रवीण सिंह सावंत पार्थ सावंत व मान्यवर उपस्थित होते